मंडळी नमस्कार, विजय बोले चॅनलवर आपलं पुन्हा एकदा स्वागत. मंडळी, नागपूरच्या दंगली प्रकरणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एक घोषणा केली. आपण मुख्यमंत्री म्हणाले की दंगलखोरांकडून याची नुकसान भरपाई वसूल केली जाणार आहे. प्रसंगी त्यांच्या मालमत्तेचा लिलाव करून ही वसुली केली जाईल असं मुख्यमंत्री म्हणालेत. खरोखर आहे, अशी तरतूद आपल्या कायद्यात आहे, परंतु तिचा वापर झालाय का? तर आत्तापर्यंत तरी अशी उदाहरणं नाहीत. अशी वसुली करण्याची तरतूद आपल्याकडं आहे, दंगलीसाठीचा कायदाही आहे, त्यात शिक्षेची तरतूद आहे, परंतु अंमलबजावणी अभावी हे प्रकार सुरूच आहेत हे आपल्याला दिसून येतं. आता याची पार्श्वभूमी थोडी जाणून घेऊया. हे जे दंगलीचे गुन्हे दाखल झालेत, म्हणजे दंगलीसंबंधी जी कारवाई होते ती आहे ती एकोणीसशे चौऱ्याऐंशीच्या कायद्यानुसार. एकोणीसशे चौऱ्याऐंशीमध्ये दंगलीसंबंधी कायदा केला गेला आहे आणि त्यानुसार आत्तापर्यंत कारवाई होत गेली, अनेकांना शिक्षा झाल्या, त्यानुसार आत्ता गुन्हे दाखल झालेले आहेत नागपूरमध्येही, पण त्यात वसुलीची तरतूद नव्हती. म्हणून मग पुढं काय झालं की यासंबंधी काहीतरी सुधारणा असाव्यात असा एक मतप्रवाह निर्माण झाला आणि दोन हजार सातच्या आसपास अचानक देशात अशा बऱ्याच घटना समोर आल्या की ज्यात दंगली झाल्यात आणि तिथं सरकारी मालमत्तेचं, सार्वजनिक मालमत्तेचं प्रचंड नुकसान झालं आहे. मग सुप्रीम कोर्टाने त्याची दखल घेतली आणि कोर्टाने दोन समित्या नेमल्या. या समित्यांनी दोन हजार नऊमध्ये आपला एक अहवाल सादर केला. या अहवालामध्ये काय झालं की नरिमन यांनी या कायद्यामध्ये वसुलीची तरतूद असावी असं सुचवलं आणि थॉमस यांनी यासंबंधी काय आणखी कडक तरतुदी करता येतील हे सुचवलं. म्हणजे एका वाक्यात जर सांगायचं झालं तर थॉमस यांच्या म्हणण्यानुसार की हा कायदा कडक झाला पाहिजे, त्यातल्या तरतुदी त्यांनी कडक करून दाखवल्या. त्यातली महत्त्वाची तरतूद अशी होती की जर एखाद्यावर दंगलीचा गुन्हा दा दाखल झाला, त्याने नुकसान केल्याचा गुन्हा दाखल झाला तर तो निर्दोष आहे ही सिद्ध करण्याची जबाबदारी त्याच्यावर असेल, अशी अशी तरतूद किंवा अशी शिफारस त्यांच्या अहवालातून होती. तर नरिमन यांनी काय केलं तर नुकसान भरपाईसाठी तरतूद केली. त्यांनी अशी शिफारस केली की यातून नुकसान भरपाई व्हावी, म्हणजे सार्वजनिक मालमत्तेचं जर नुकसान झालं असेल तर त्याची जबाबदारी त्या आरोपींवर फिक्स करावी आणि त्यांच्याकडून नुकसान भरपाई वसूल करावी असं त्यांनी सुचवलं होतं. त्यामुळे त्या दंगली थांबतील असा त्यांचा दावा होता. सुप्रीम कोर्टाने यातल्या बऱ्याचशा शिफारसी स्वीकारल्या आणि त्यानुसार निर्देश दिले. सुप्रीम कोर्टाने त्यात असंही म्हटलं की त्या त्या ठिकाणच्या हायकोर्टाने अशा प्रकरणात सुमोटो म्हणजे स्वतःहून दखल घ्यावी आणि तिथल्या सरकारांना निर्देश द्यावेत की दंगली रोखण्यासाठी कडक कारवाई करावी, वसुली करावी नुकसान भरपाईची वगैरे, अशा तरतुदी, अशा शिफारसी सुप्रीम कोर्टाने केल्या. पण त्यानुसार पुढं काय झालं, त्या कागदावरच राहिल्या. काही ठिकाणी कोर्टांनी दखल घेतली, आदेश दिले, सरकारांनी त्यांच्या पद्धतीने काम केलं, सरकारी यंत्रणा तशा वागत राहिल्या, त्यात पुढं फार काही झालं नाही.
त्यानंतर काय झालं की दोन हजार पंधरामध्ये पुन्हा जाती आरक्षणासाठी दंगली सुरू झाल्या. गुजरातमध्ये पाटीदार समाजाची मोठी दंगल झाली, हरियाणामध्ये जाट समाज समाजाचं आंदोलन आक्रमक झालं, त्यांनी त्यातही बऱ्याच ठिकाणी सार्वजनिक मालमत्तेचं नुकसान झालं. आणि पुन्हा एकदा मग यासंबंधी काहीतरी कडक धोरण असावं, काहीतरी कडक नियम असावा याची जाणीव सरकारला झाली. त्यामुळं त्यावेळा नव्यानेच सत्तेवर आलेल्या भारतीय जनता पार्टीच्या सरकारनं आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील या सरकारनं एक विधेयक तयार केलं दोन हजार पंधरामध्ये आणि त्यामध्ये या शिफारशींचा आधार घेऊन काही कडक तरतुदी करण्यात आल्या होत्या. पण काय झालं की ते विधेयक नंतर मागं पडलं, ते आलंच नाही किंवा त्यावर पुढं कायदा झाला नाही आणि मग तो विषय पुन्हा एकदा ठप्प झाला. त्यानंतर आत्ता दोन हजार चोवीसमध्ये फेब्रुवारी दोन हजार चोवीसमध्ये तेव्हाच्या विधी आयोगाने एक अहवाल सरकारला म्हणजे गृह विभागाला सादर केला. त्या अहवालामध्ये यात आणखी काही कडक तरतुदी सुचवल्या होत्या. तेव्हाचे जे विधी आयोगाचे अध्यक्ष होते ऋतुराज अवस्थी यांनी हा अहवाल सरकारला दिला. त्या अहवालामध्ये यासंबंधी कडक तरतुदी सुचवल्या होत्या. त्यातली सर्वात महत्त्वाची तरतूद होती की त्या आरोपींकडून म्हणजे दंगलीत ज्यांनी नुकसान केलंय त्या आरोपींकडून नुकसान भरपाई वसूल करायची आणि जोपर्यंत ती ही नुकसान भरपाई भरणार नाहीत, जमा करणार नाहीत, तोपर्यंत त्यांना जामीन देण्यात येऊ नये असा त्या अहवालात एक शिफारस त्यांनी केली होती. पण पुढं काय झालं की त्यानंतर लगेच निवडणुका येणार होत्या, त्या अध्यक्षांची पण पुन्हा त्यांनी तिथला राजीनामा दिला, ते लोकपाल समितीवर गेले आणि मग हे प्रकरण पुन्हा एकदा थंड झालं. त्यासंबंधी कुठलाही कडक कायदा पुन्हा आला नाही. मग आत्ताची जी कारवाई सुरू आहे, आत्ता जी कारवाई होणार आहे ती या जुन्याच तरतुदींनुसार होणार आहे की ज्या तरतुदींची आत्तापर्यंत फारशी कडक अंमलबजावणी झाली नाही. आता पुन्हा नागपूरच्या घटनेकडे येऊ. मग इथं काय होणार आहे की जे निर्देश होते सुप्रीम कोर्टाने दिलेले की त्यानुसार जर एखाद्या पक्षाने, संघटनेने जर आंदोलन केलेलं असेल तर त्या पक्षाला, संघटनेला, त्यांच्या प्रमुख नेत्याला यासाठी जबाबदार धरावं आणि त्या संघटनेकडून ही वसुली केली जावी असं त्यात म्हटलेलं आहे. पण नागपूरच्या बाबतीत असं झालेलं नाही आहे. नागपूरच्या बाबतीत कुठल्या पक्षाने किंवा कुठल्या एखाद्या संघटनेने अधिकृतपणे पुकारलेलं हे आंदोलन नव्हतं, त्यामुळे प्रत्येक आरोपीला तिथं यासाठी जबाबदार धरलं जाईल. ठीक आहे, त्यांची संपत्ती जप्त करण्यात येईल, पण पुन्हा तिथं असा प्रश्न निर्माण होईल की जर नुकसान त्यांच्या संपत्तीपेक्षा अधिक असेल तर काय करायचं? अशा अशा बऱ्याच घटना यापूर्वी झालेल्या आहेत. म्हणजे विशेषतः छत्रपती संभाजीनगरमध्ये या कायद्याचा वापर करण्याचा प्रयत्न झाला, पण तो अर्धवट झाला की पोलिसांकडून महसूल विभागाला अहवाल गेला, त्यांच्या मालमत्तेवर या संबंधीच्या वसुलीचा बोजा चढवण्यात आला, पण पुढे प्रत्यक्षात ती वसुली झाली नाही. त्याला कारणंही वेगळी असतील किंवा यंत्रणांचं दुर्लक्ष असेल, कारण पोलीस अहवाल देणार, वसुली महसूल विभाग करणार, असा हा सारा गुंता आहे. आणि याच सगळ्या गुंत्याला पुन्हा एकदा नागपूरच्या निमित्तानं तरी सामोरं जावं लागणार आहे. पण तसं पाहिलं तर हे काम व्हायला पाहिजेत. कधीतरी या कायद्याची, या शिफारशीची कडक अंमलबजावणी झाली पाहिजे. त्यातून मग इतरांना संदेश जाईल. आता नागपूरच्या निमित्ताने मुख्यमंत्र्यांनी घोषणा केली तर खरोखरच त्यांनी यातून मार्ग काढावा, या सगळ्या सरकारी यंत्रणांच्या ज्या अडचणी आहेत त्या सोडवाव्यात आणि खऱ्या अर्थाने या आरोपींकडून वसुली करून दाखवावी. त्यामुळं काय होईल की एक वेगळा संदेश जाईल की या काय आपल्याकडे कायदा आहे आणि त्याची अंमलबजावणी होते आणि मग इतर ठिकाणी अशा प्रकारची कारवाई व्हायला लागेल, सुरू होईल आणि मग तेव्हाच या दंगलीत आणि त्यात होणाऱ्या नुकसान नुकसानीला आळा बसू शकेल. या प्रकारच्या वसुलीसाठी समिती नियुक्त करावी लागते की नेमकं नुकसान किती झालेलं आहे, त्याची जबाबदारी कोणावर फिक्स करायची आणि कशी आणि किती वसुली करायची हे त्या समितीला ठरवावं लागतं. काही ठिकाणी जर संघटना किंवा राजकीय पक्ष असतील तर एकूण सगळी जबाबदारी सोपवतं ते, पण ज्या ठिकाणी वेगवेगळे आरोपी आहेत, स्वतंत्र आरोपी आहेत, त्या ठिकाणी हे काम आणखी किचकट होऊन बसतं. प्रत्येक आरोपीवर ती जबाबदारी निश्चित करावी लागेल, त्याची एकूण मालमत्ता, झालेलं नुकसान आणि त्याच्या नावे येणारं नुकसान ह्याचा ताळमेळ घालावा लागेल. जर समजा त्याच्या मालमत्तेपेक्षा त्याने केलेलं नुकसान जास्त असेल तर आणखी त्यातून नवे प्रश्न निर्माण होऊ शकतात. त्यामुळे एकदा काय तर याचा सोक्षमोक्ष लावला पाहिजेत आणि याची कार्यपद्धती ठरवली गेली पाहिजेत, त्यानुसार पुढं ही कारवाई सगळी सुरू राहील. अशा पद्धतीची रचना या निमित्ताने लावणं गरजेचं आहे. कारण काय होतं आहे की कुठल्याही मागणीसाठी आंदोलन असेल किंवा वेगवेगळ्या कारणासाठी दंगली भडकत असतील तर सर्वात पहिल्यांदा सार्वजनिक मालमत्ता याची बळी ठरते. आपल्याकडे पाहिलं तर एस टी हा सगळ्यात पहिला बळी असतो, पहिली दगडफेक एस टीवर होते आणि मग इतरही काही हे असतात त्यांचंही यात नुकसान होतं. अशा पद्धतीची ही सगळी कारवाई सुरू असते, अशा पद्धतीच्या या दंगली सुरू असतात. त्यांना जर चेक बसायचा असेल तर याची कडक अंमलबजावणी नक्कीच व्हायला पाहिजेत असं माझं मत आहे. आपलं याबद्दलचं काय मत आहे जरूर कळवा आणि अशा प्रकारची चर्चा ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.